नमस्कार मित्रांनो, मी तुमचं डॉक्टर WOW आणि old is gold thing by doctor wow या दोन्ही यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत पपईच्या पानांचा रस आणि त्याचे फायदे. तर हा रस कसा बनवायचा, याचे फायदे काय आहेत हे देखील आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे पूर्ण नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर सर्वप्रथम आपण पपईच्या झाडाचे कवळे पानं आणलेले आहेत आणि ते छान धुवून घेतलेले आहेत. आ धु तर आधी आपण याला स्वच्छ केलेलं आहे आणि दगडाच्या खलबत्त्यात याला छान ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण बघूया याचे फायदे काय काय आहेत. तर पपईच्या पपई किंवा पपईचे पाने हे सर्वच आपल्या आरोग्यासाठी किंवा आपल्या शरीरासाठी चांगलेच समजले जाते. याची याचा उपयोग आहे रक्तातील साखर, म्हणजे आपल्या रक्तातील ज्यांना शुगर आहे त्यांची साखर नियंत्रण ठेवते, त्यांचं शुगर नियंत्रण ठेवते, त्वचा आणि केसांचे आरोग्य राखते आणि साठी म्हणजेच कॅन्सरसाठी पण हे उप फाय कॅन्सरसाठी पण हे फायदेशीर आहे आणि ही पचनसंस्था देखील चांगली करते. तर आता हे कसं घ्यायचं, कधी घ्यायचं, घेण्याची वेळ हे पण आपण बघूयात. तर या सेवन करण्याची विधी आहे, हे सकाळी खाली पोटी, शक्यतो सकाळी खाली पोटी घ्यायला पाहिजे. आणि मेन म्हणजे याचा एक उपयोग असा होतो की हे पेट प्लेटलेट्स जर का आपल्या कमी असल्या तर प्लेटलेट्स वाढवण्यासाठी पण हे उपयुक्त आहे. सध्या आमच्याकडे एक पेशंट आहे, त्याचे प्लेटलेट्स कमी झालेले आहेत, आम्ही त्याच्यावर हा प्रयोग करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती होईल. तर आता आम्ही याचा रस कसा काढतो, हे कसं बनवतो हे आम्ही तुम्हाला दाखवू. तर मित्रांनो, सर्वप्रथम याला कैचीने छोटं छोटं बारीक कापून घ्यायचं आहे. मग याला खलबत्त्यामध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे, ठेचून घ्यायचं आहे. तर आता हे छान वाटून घेतलेलं आहे, बारीक करून झालेलं आहे.
टाकायचं दूध.
आणि याच्यात थोडंसं नंतर दूध टाकायचं आहे आणि ते पण छान मिक्स करून घ्यायचं आहे.
असं मिक्सर.
आणि हे वाटायचं असलं तर गोट्याच्या खलबत्त्यात क गोट्याच्या खलबत्त्यातच वाटायचं, मिक्सरमध्ये करायचं नाही, त्याने आपल्याला फायदे फायदे होत नाहीत. आता हा रस एका ग्लासमध्ये चाळणीने छान चाळून घ्यायचा आहे. आता हा रस काढून तयार झालेला आहे आणि याच्यात शक्यतो तुम्ही गाईचं दूध घेतलं तर अत जास्त फायदेशीर राहणार.
खडीसाखर.
आणि याच्यात थोडीशी नंतर खडीसाखर टाकायची आहे आणि नंतर हे प्यायसाठी, सेवन करण्यासाठी तयार होतं. तर जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार, तुमच्यासाठी फायदेशीर ठरला असणार तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना पण असे काही प्रॉब्लेम असतील किंवा वे या या त्रास होत असतील तर त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्हाला आणखी काही याच्या विषयी माहिती असणार तर तुम्ही कमेंटमध्ये पण शेअर करू शकता. धन्यवाद.